नमस्कार, मी sulakshnakshirsagar, तुमचीच ॲस्ट्रो vastuconsultant. आज आपण बोलणार आहोत सिंह राशीविषयी. सिंह राशि ही राशी समुदायातली पाचवी रास आहे. सिंह राशि म्हणजे ही सूर्याची राशी आहे. सूर्य जसा जगतपिता आहे तशी ही राशी असते. या राशीची लोक खूप प्रामाणिक असतात, महत्त्वाकांक्षी असतात, प्रॅक्टिकल विचारसरणीचे असतात आणि न्यायी खूप असतात. म्हणजेच कुठल्याही बाबतीत ते भेदभाव करत नाहीत, अन्याय सहन करत नाहीत, अन्याय होऊ देत नाहीत. स्वतःकडून पण त्यांच्याकडून चुकीच्या गोष्टी फार होत नाहीत. ही राशीची लोक ही धडाडी असतात, कार्यशील असतात, कायम त्यांच्या डोक्यामध्ये पुढे जाण्याचे विचार असतात, इमोशन्सला फार थारा देत नाहीत आणि राजकारणी लोक यांची रास प्रामुख्याने बघितली जाते. दुसरं म्हणजे या राशीची लोक ही फारच ग्रेट सुपरविजन करू शकतात, मॅनेजर लेवलला काम करू शकतात. म्हणजे ह्यांचे कष्ट हे थोडेसे बौद्धिक पातळीवरचे बघण्यात आलेले आहेत. स्ट्रगल करण्यापेक्षा दुसऱ्याकडून काम करून घेण्यामध्ये यांना जास्त आनंद वाटतो. मोठेपणाचा थोडासा हव्यास असतो या राशीला. त्यामुळे या राशीला जर कुठलं पद दिलं तर ते इथे झपाटल्यासारखे काम करतात.